आता जातीचा विषय पुढे आला म्हणून सांगतो, प्रत्येक जातीत काही नासके लोक असतात, मग ती कोणतीही जात असू दे, आमच्यातही आहेत. तर नासके म्हणजे काय? तर नासके म्हणजे सरळ सरळ स्वार्थी, ज्यांना फक्त स्वतःचाच फायदा महत्त्वाचा असतो. स्वार्थ मग तो कुठलाही असो, कुठल्याही मार्गाने असो, त्यातल्या त्याच्यात जे जे राजकीय मार्गाने, हे कार्यकर्ता मार्गाने, हे जे स्वतःचा स्वार्थ साधू पाहतात ना, हे लय घातक लोक असतात. हे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या बचावासाठी कुठल्याही थराला जातात आणि त्या चार हरामखोर अवलादीच्या चुकीच्या वागण्यामुळं त्यांचं फळ नाहक पूर्ण समाजाला भोगावं लागतं. सरपंच Santosh deshmukh यांची निर्घृण हत्या आणि त्याला आता हे जातीचं वळण लागलं आणि आता हे कसं निस्तारू शकतं पाहूया आजच्या भागात. तर नमस्कार मित्रांनो, मी Trishul, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कुठल्याही स्वार्थाशिवाय फक्त आपल्यात विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि ह्याच प्रामाणिक उद्देशाने आपण ह्या चॅनलवर व्यक्त होतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर विनंती आहे की लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटनसुद्धा दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्त मांडत चला. चला तर पाहूया. तर मराठा वर्सेस वंजारी याची ठिणगी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पेट धरू लागली. तर लोकसभा निवडणुकीत एकट्या पंकजाताई पडल्या का की पाडल्या का? रावसाहेब दानवे असेल, सुजय विखे असेल, प्रताप पाटील असेल, ते अजित पवारांची पत्नी असेल, अनेक नामांकित दिग्गज मराठ्यांचे नेते सुद्धा चांगले चांगले पडले, पाडले. ही जी काय पाडापाडी झाली ना, ती ज्यांनी मराठा आरक्षण आंदोलनात विरोध केला, जे चूप राहिले ते सगळे पाडले. त्याच्यात पंकजाताई सुद्धा होत्या आणि ताई पडल्यावर त्यांनी हवा केली की मराठ्यांनी जातीवाद केला. झालं सुरू तेव्हापासून. आता तुमच्या गावात तुमच्या विरोधात जाणाऱ्याला तुम्ही मत देता का? अहो अक्षरशः ज्या गावात ताईला मतं कमी पडले ना, घरावर हल्ले केले, विरोधातल्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. हे एवढ्यावर थांबलं नाही, तर आता नवीन प्रकरण सुरू झालं. प्रकरण 2, Santosh deshmukh यांचा जो अमानवीय खून झाला ना, मारेकऱ्यांनी ज्यांच्या आदेशावरून सरपंचाला मारलं त्याचे व्हिडिओ काढले, व्हिडिओ कॉल करून Walmik karad याला दाखवले आणि याचे पुरावे आहेत, म्हणून Walmik karad सुद्धा तितकाच दोषी आहे, तो सुद्धा मुख्य आरोपी आहे, म्हणून त्याच्यावर पण खुनाचा गुन्हा दाखल करा आणि ही मागणी आहे. पण अशा गुन्हेगाराला वाचवण्यासाठी त्याच्या समर्थकाकडून मोर्चे काढण्यात येत आहेत, उपोषण करण्यात येत आहेत, त्याला समाजसेवक, दैवत, डॉन आणि बाप बनवल्या जात आहे. आता तुम्हीच सांगा, हे योग्य आहे का? हे तेच स्वार्थी लोक आहे ज्यांच्यामुळे समाज बदनाम होतोय. स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांना सगळा महाराष्ट्र मानतो, बहुजनांचे नेते होते ते, योगदान आहे त्यांचं. पण आज त्यांच्याच लोकांकडून फक्त खुर्ची वाचवण्यासाठी, फक्त सत्ता वाचवण्यासाठी हे गुन्हे घडत असल्याचं उघड उघड दिसत आहे. पण यांना आवरायचं काम समाजातल्या जागरूक लोकांचं आहे आणि नेमकं त्याच गोष्टीचा अभाव दिसून येत आहे. हे पहा, लेकरू चुकलं की आई बाबा लेकराचे कान धरतात, अगदी त्याच पद्धतीनं लेकरू जरी समाजातला असेल तर कान धरण्याचं काम समाजाचंच आहे, तरच लेकरू भविष्यात चांगलं राहील आणि समाजाची मान उंचावल. जसं चांगलं लेकरू मायबापाची मान उंचावते. वाल्मिकच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की वाल्मिकला सोडा, बाकीच्यांना शिक्षा द्या. म्हणजे संतोष देशमुखांचे जे बाकीचे मारेकरी आहे त्यातल्या वाल्मिकला सोडा आणि बाकीच्यांना शिक्षा द्या. हे असं कसं? अरे तुमच्याकडे चार पैसे येत असतील, पण कोवळ्या पोराच्या हातात बंदुका कट्टे देत आहे, त्यांना वाईट नादी लावले जात आहे, ते व्यसनी बनत आहे, त्यांना भाईगिरी शिकवली जात आहे. आणि हे जे सगळं करणारा आहे तो माणूसच जर बाहेर राहिला तर अशा अनेक खुनी तयार होतील ना, अशा अनेक खुनी तो तयार करेल त्याच्या कामासाठी. म्हणून त्याच्या ह्या कामासाठी त्याचं समर्थन होऊ शकत नाही आणि कुणी करूही नाही. अरे जगाला अन्न पुरवणाऱ्या आपल्या शेतकऱ्याचा विमा सुद्धा सोडला नाही यांनी, आणि त्याचं समर्थन. आणि राहिला विषय Dhananjay munde यांच्या राजीनाम्याचा, तर कुठल्याच मराठ्यांनी राजीनामा मागितला नाही. फक्त न्याय होईपर्यंत त्यांचं ते मंत्रिपद थांबवावं ही मागणी काही राजकीय लोकांची होती. त्यांच्या राजीनाम्याचा तेवढा काही कुठला विषय नाही. आणि त्यांच्या ते राजीनाम्याची मागणी ना त्यांच्याच समाजाचे, वंजारी समाजाचेच नेते ते जितेंद्र आव्हाड यांनीच पहिले केली. आणि हा घटनाक्रम पूर्ण महाराष्ट्र बघतोय, त्यात सगळ्या जाती धर्माचे लोक आले. फक्त जातीचा आहे, मोठा आहे म्हणून वाल्मिक सारख्या गुन्हेगाराचं समर्थन काही लोकांकडून केलं जात आहे आणि त्याचं फळ सर्व जातीला भोगावं लागत आहे. भावांनो, माझं काही चुकत असेल ना तर लगेच सांगा बरं प्लीज, कारण विषय अतिशय संवेदनशील आहे. आणि राहिला विषय मनोज जरांगे पाटलांचा, तर त्यांनी कधीही जातीबद्दल वाईट बोलले नाही. परभणीच्या भाषेत दादागिरी करणाऱ्यांबद्दल बोलले, त्यांच्यासाठी बोलले. धनंजय देशमुखांना त्या कराडच्या काही कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धमकी दिली. अशा धमक्या यापुढे देता कामा नये म्हणून मनोजदादा बोलले. आणि याआधी सुद्धा त्यांनी कधीही कुठल्याही जातीबद्दल बोलले नाही. जे विरोध करताय आंदोलनाला, जे मराठा आरक्षणाला विरोध करताय, ते त्यांच्या वैयक्तिक त्यांना बोललेले आहेत आणि नेहमी ते स्वतः त्यांच्या भाषणातून हे सगळ्या गोष्टी सांगतात. लोकसभेत सुद्धा आरक्षण विरोधी पाडा असं म्हणले होते. नेमकं त्यांच्या भाषणातले काही एक दोन क्लिप घ्यायचे आणि त्याच्यावरून त्यांना ट्रोल करणं हे चुकीचं आहे. मनोज जरांगे पाटलांची त्यांची त्यांची मागणी आहे. मराठ्यांचं आरक्षण ओबीसीतच आहे, अर्धे मराठे पहिलेपासून ओबीसी आहेत आणि तेच टिकणार आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता फक्त 20-22% लोक राहिले आहेत मराठ्यांचे जे ओबीसीत जायचे बाकी आहे. म्हणून म्हणतो उगाच या राजकारणाच्या नादी लागून त्यांच्यासारख्या प्रामाणिक इमानदार माणसाला एवढ्या खालच्या तळावर जाऊन, एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलणं चुकीचं आहे. प्रतिमोर्चे काढून आरोपी वाचवणं हे चुकीचं आहे. फक्त महाराष्ट्रच नाही तर अवघा देश पाहतोय आज हे Beed चं प्रकरण आणि त्या प्रकरणावरून तुमच्याबद्दलचं मत बनवतोय. आणि एक सांगतो, आपल्यामध्ये की नाही फळी निर्माण व्हावी, आपल्यामध्ये जातीय वाद रुजावा म्हणून की नाही एक शक्ती काम करताय आणि ती शक्ती सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यातल्या फेक अकाउंटच्या माध्यमातून हे काम करत आहे. म्हणजे मराठ्यांच्या नावाने फेक अकाउंट काढायचे आणि वंजारा समाजाच्या विरुद्ध बोलायचं आणि वंजारी समाजाच्या आडनावाच्या नावाने फेक अकाउंट करायचे आणि ते मराठ्यांबद्दल बोलायचं आणि आपणही त्या कमेंटवर व्यक्त होत बसतो आणि त्या कमेंट करणाऱ्यामुळं त्यांचं आडनाव पाहून पूर्ण जात टार्गेट करणं सुरू करतो. ह्या IT सेलवाल्यांकडे आयतं मटेरियल असतं, ते ठरवून काम करतात, आपल्याला बोलायला भाग पाडतात, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन ते टीका करतात आणि आपण मग त्यांच्यात फसतो. म्हणून माझी विनंती आहे की कधीही कोणालाही उलट बोलून व्यक्त होऊ नका, वाद वाढू नका. होत असेल तर समजदारी दाखवून बोलावं, नाहीतर मग चूप बसावं. सामाजिक सलोखा जपण्याचं काम, टिकवण्याचं काम हे फक्त म्हाताऱ्यांचंच नाही तर तरुणांचं पण आहे. अरे माझ्याही गावात वंजारी समाजाची घरं आहेत. आम्ही अगदी अतिशय गुण्या गोविंदाने राहतो. ते आमच्या कामी येतात, आम्ही त्यांच्या कामी येतो. हां, सोबत राहतो, सुख दुःख, लग्न कार्य, सगळ्या गोष्टी, व्यवसाय असेल, शेती असेल, सगळं मिळून राहून बोलून चालून आहे आणि असंच राहावं. तो परळीचा ते एक गुंडा इकडं राज्यातल्या लोकांचे संबंध खराब करू पाहत आहे आणि त्याच्या माध्यमातून फडणवीसचा ते अर्धवट राहिलेला ते मराठा ओबीसी वाद हाकेसारखे लोक, ते IT sale यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा त्याचा मनसुबा आहे आणि तो मनसुबा आपण हाणून पाडायचं काम करूयात. अरे त्या वाल्मिक त्याच्यासाठी मोर्चे काढण्यापेक्षा Dhananjay deshmukh जो आहे तो तुमचा शेजारी आहे, त्याला बळ द्या, त्याच्या सोबत राहायला पाहिजे तुम्ही अशा वेळेला. आणि माणुसकी जपण्यासाठी हे महत्वाचं आहे असं वाटते. नसता असंच जर हे गुन्हेगार प्रतिमोर्चे काढून वाचत राहिले आणि आपल्यासारख्या सर्वसामान्यांचं काय, आपल्या पुढच्या पिढीचं अतोनात नुकसान होईल. आपण आपली संस्कृती जपूयात, आहे की नाही भावांनो? तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? हा वाद कुठेतरी संपायला पाहिजे का? त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? एवढं तर नक्की क्लिअर आहे की हे जे राजकारणी लोक आहे हे यांच्या स्वार्थासाठी, यांच्या खुर्चीसाठी, यांच्या सत्तेसाठी, यांच्या पैशासाठी, यांच्या व्यवहारासाठी आपल्या सर्वसामान्यांना अडकवायचे 100% काम करतात आणि हे तितकंच सत्य आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय तेही सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना मित्रांना शेअर करा. भेटू पुढच्या विषयासह, तोपर्यंत राम राम, जय शिवराय.